अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आळस केली या बसून घ्या. अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आळस केली या बसून घ्या. हो आई खेळत आली या न मायला कुचाल खेळू द्या. आई खेळत आली या न आईला कुचाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला कुशाल खेळू द्या.
अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. अरे बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ my खेळत आली या न मायला कुचाल खेळू द्या. आई खेळत आली या आईला कुचाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला कुशाल खेळू द्या.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्माला, दृष्टा चढका सुटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर प्रस्तुत. प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदने संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाकडे वळण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा. अखिल कोटी ब्रह्मांडनायक पांडुरंगाच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह. सप्ताहातलं कितवं वर्ष बाबा? तिसरं वर्ष. आणि तिसऱ्या दिवसातल्या काल्याची म्हणजे आठव्या कीर्तनाची सेवा माझं पामराच्या वाटेला यावी हे मी माझं परमभाग्य समजतो. विठ्ठल. कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी, ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं ते तुमच्या गावाची श्रीमंतीच, ज्यांनी मला आग्रह धरला, मला म्हटलं की दादा तुम्हाला यावंच लागेल, नाही म्हणलं तरी यायचंय आणि हो म्हणलं तरी यावंच लागेल, अशा हक्काने मला सांगणारे माझे बंधूच आपल्या गावाचे स्वप्नील महाराज, आमचे स्वप्नील बाबा आणि तुमचे सोनू महाराज ना, हां हां, तुमचे सोनू महाराज आमचे स्वप्नील बाबा. बाबांनी मला सांगितलं काही झालं तरी तुम्हाला यावं लागेल दादा, आणि त्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं. खरं तर मला बाबा बोलले स्वप्नील बाबा की दादाश्री इथं जेवढे पण तरुण आहेत आमच्या गावामध्ये तरुणांचं एवढं सहकार्य आहे सप्ताहामध्ये की जर कोणाला एकाला काम सांगितलं तर 10 पोरं हजर राहतात, एवढं भारी पोरं आहेत आमच्या गावाची. हो, आणि ते आल्यापासून बघतोय मी, आलो तेव्हापासून टोपीवाले बाबा तर आहेतच बिचारे, पण जास्त करून तरुण भाऊ आहेत. आणि मला सार्थ या गोष्टीचा अभिमान आहे की माझा हिंदू तरुण आता परमार्थाकडे वळतोय. बाबा लोक येतात हो, थोडक्यात म्हणजे ते माझ्या बापासारखे, मी त्यांना काय सांगणार आहे आकाश बाबा, बरोबर आहे ना? ते आपले बापासारखे, त्यांना आपण काहीच बोलू शकत नाही. ज्यांना बोलायचे ते ऐकायला हजर पाहिजे आणि ते इथं आहेत तरुण भाऊ. हो, गडेल मडकासले शेकेशीन काय फायदा आहे का? ऑलरेडी शेकायचं आले तस. ज्या म्हणा बापसारखा आहे त्यासनं जीवन चालणं घ्या, त्यासले सांगितले काय फायदा आहे? आता त्यासले सांग नाही ज्यासने सुरुवात आहे, <laughs> बरोबर आहे की नाही? पण इथं वातावरण चांगलं आहे, ऐकणारे चांगले हो. आणि विशेष म्हणजे आमचे दोघंही गायनाचार्य महाराज, दोघंही नाही तिघही गायनाचार्य महाराज सप्ताहामध्ये 7ही दिवस होते का तुम्ही? 7ही दिवस होते? 9 दिवसाचा सप्ताह आहे, 11 दिवसाचा आहे. क्या बात आहे. मना बी येडा कारभार आहे, मी पत्रिका दखसच नाही. हां, मी स्वतः स्टेटसला लावलंय पण बघितलंच नाही मी किती दिवसाचा सप्ताह आहे. वा वा, 11 दिवसाचा सप्ताह आहे महाराज. परिसराचं नावच आहे ते नाही का? 11 दिवस सप्ताह करणं आणि त्यातल्या त्यात अगो कालान कीर्तन मा इथली गर्दी, मंडप मा फक्त बाईसले बसायला जागा आहे, माणसाचा टायाच बटणार नाही. हा, त्यांना काल टाया बटी त्या काल क्या बाया आहेत का? मंत्रीने बहिणी येत ना होत्या, जागा देणी पडी ना त्या बहिणीसले, सोपं आहे का ते? मंत्रीने बहिणी आहेत, मंडप बरी बसेलेत बिचाऱ्या, माणसाले तिनं वन येतं नेलाय. पण काही का असे ना, पुरुष मंडळी पण जिथं जागा भेटली तिथं बसले. हो, जागा अभावी, जागा मोठीच आहे म्हणजे कीर्तनांच्या हिशोबानं, पण कदाचित रविकिरण महाराजांवर जास्त प्रेम आणि सप्तावर विशेष प्रेम असेल. स्वप्नील बाबा, क्या बात आहे, क्या बात आहे, बढिया भाई, टाळे झाले पाहिजे मग तुमच्यासाठी तुम्ही वाजवा. जर रोजच इथली गर्दी बसवेन ते मग चांगली गोष्ट आहे. रोजच इथली गर्दी रास का? वा, गाव बी मोठं आहे तुमनं. हा, <clears throat> ज्यांना आवते जास्त ना त्यांना वावर जास्त राहा. हो, चांगलं आहे, लोक चांगले आहेत तुमच्या गावाचे. माझा हा मला वाटतं दुसरा तिसरा अनुभव असेल ना भाई? हां दादा, हां तिसरा अनुभव आहे. इथं लोक जमतातच. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, कापडण्याचे आमचे युवराज बाबा आलेले आहेत. बरेच परिसरातील महाराज मंडळी आहेत, आमचे आकाश बाबा आहेत, आमचे मदंगाचार्य आमचे रोहित बाबा आहेत. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, सगळ्यांची नावं घेणं काही शक्य होत नाही. हां, सगळ्यांची नावं घेणं काही शक्य होणार नाही, कारण एवढी लोकं आलेली आहेत म्हणल्यावर बटासना नावे जर लेवानं म्हण आणि जर गर्दीमा एक दोन सुटी घ्या मग हा दे रे ते बी चिकना चिकना नाही झालं.
हा, आणि जर सर्वांना नावे लेवाल गो ते भगवानना चरित्र राहायचंय, तुम्हाला नावे लेवा मग 2 तास सरी जातील. मग तुम्ही सांगशात नेमका कीर्तनकार येलो होता का बाट येलो होता, आमले समजलं नाही भाऊ. म्हणून आलेले सगळे श्रोतेगणांच्या पायाला स्पर्श करतो. जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील अशा ज्ञानींना, वयाचे मोठे असलेले काकांना पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची 65 लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय या अभंगातून दोन्ही बाजूला मांडतायत. भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर एकीकडे आनंद आणि दुसरीकडे दृष्टाला चडकाप सुटतोय. बघा ना, गोष्ट घडली आहे चांगली, भगवंत जन्माला आला तरी सुद्धा काही ठिकाणी आनंद आहे आणि काही ठिकाणी लोक नाराज आहे. मग जर भगवंताचा जन्माचा काही लोक जल्लोष करतात, आनंद करतात आणि बाकीचले देव जन्माला येईल ना सुद्धा जलन वस, देवना सुद्धा कार करतस, मग तुम्हाला ना आपला काय चांगला विचार करते, बरोबर आहे का नाही? हो. कीर्तनातून या काही काही गोष्टी समजण्यासारख्या असतात. भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर गोकुळामध्ये आनंद उत्सव साजरा होतोय, पण मथुरेत दृष्टाला चडकाप सुटलेला. खरं तर आपली कीर्तनाची वेळ 9 ते 11 होती, पण आता थोडं टायमिंग चेंज झालेलं आहे वाटतं ना, बरोबर आहेत का? असं कशी काय वाढ घे एक तास, 1-1.5 तास, हा लाईटमुळे असं बरं सापडेलेल्या गोमाल्या ते काय आता काय मी नुसतं विचारतात म्हणा, उंडू सुद्धा निघू दिराणी म्हणत लाईट नाही होती म्हणे, चाल दे म्हणे सुगना. मथुरेतलं वातावरण असं होतं, देवकी मातेचं आणि वसुदेवाचं लग्न आहे. लग्न झाल्याच्या नंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथा होती. आता काही काही प्रथा आपण जरा कट करत करत आलो. किती कट झालं माहितीये का? बाकीच्या गोष्टी कट करायचं जर सांगितलं तर मग अजून महिला माता सांगते तो आटे बी आमनाच केडा पाडरा ना झाला. इतकं कट, इतकं कट ना लग्नाचं. पहिले 7 दिवस नाही हळद राय, बरोबर आहे ना? 7 मांडे लग्न राय, 5 मांडे राय, 3 मांडे. आता असं होय की लगीन ना दिनच हळद लायले तर ती रोज मोडले. तर किती प्रथा चेंज झाल्या. अगोदर लग्नाच्या आधी हळद लागायची आणि हळदीच्या रात्री नवरदेव असो की नवरी असो त्यांना गावात फिरवायचे. त्याला काय म्हणेत? आता मंडपमान मंडपमान मोडलेतच. त्याला काय म्हणेत?
बोलत जाण बहिणी सोन, त्याला काय म्हणत हळद लयशने फिरायत त्याले नाही ना, असं कसं? हा फुनक बरोबर आहे. फुनक का फुलक? हा, हळदीच्या रात्री फिरवायची आणि लग्नाच्याही नंतर अजून एक मिरवणूक काढायचे. दोघं नवरदेव नवरी गाड्यात बसवायचे किंवा गाडीत बसवायचे. गाडी आता नव्हत्याच, पण बैलगाडीत बसून हो मग पूर्ण गावात फिरवायचे. त्याला काय म्हणायचे? बरोबर. आणि हळदीच्या नंतर आणि लग्नाच्याही आधी मध्ये नवरदेवाची मिरवणूक काढली जाते, त्याला काय म्हणतस? हा, बाकी लोक सेवंती म्हणतात, बाकी वरात म्हणतस, सारखं जेव्हा लग्न लागलेलं आहे. लग्नाच्या नंतर बीद मिरवत असताना स्वतः कंस रथ हाकत होता. बहीण आणि पाहुणे बसलेले आहेत नवरदेव नवरी, आणि स्वतः रथ हाकत होता. रथ हाकत असताना आकाशाची वाणी झाली. आकाशाच्या वाणीतून त्याला संदेश दिला गेला, कंसा अरे ज्या बहिणीच्या लग्नामध्ये तू रथ हाकतोय ना, एवढा आनंदात रथ हाकतोय ना, याच बहिणीच्या पोटी येणारा आठवा पुत्र तुझा वध करणारा. कंस म्हणतो एवढ्या आनंदात बहिणीचं लग्न थाटात पार पडलं आणि हिच्याच पोटी येणारा जर आठवा पुत्र माझा वध करत असेल तर असं करतो, बहिणीलाच मारतो, म्हणजे पहिलाही नाही आणि आठवाही नाही. पण माझा प्रश्न चिन्ह आहे इथं, कारण आपले संत सांगतात ना, चाले हे शरीर कुणाची असत्य कोण बोलविते हरिविना. किंवा स्वतः भगवंत सांगतो, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले. असंच आहे ना, माझ्या सत्याशिवाय झाडाचं पान हलत नाही असं भगवंत म्हणतो, आणि तेच रिअल आहे, ही सत्यता. मग आता कंसानं जरी ठरवलं देवकीला मारायचं तरी सुद्धा ते शक्य आहे का? असंच जेव्हा अज राजा